मतमोजणी प्रक्रिया तटस्थपणे आणि सतर्कतेने पार पाडावी, जिल्हा निवडणूक अधिकारी. मतमोजणी प्रक्रियेत असणाऱ्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मतमोजणीची तटस्थपणे आणि सतर्कतेने पार पाडावी, असे आवाहन जिल्हा निवडणूक अधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी झालेल्या मतमोजणी प्रशिक्षण कार्यशाळेत केले. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात मतमोजणी प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले. यावेळी जिल्हा निवडणूक अधिकारी बोलत होत्या. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश पाठक, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर त्रिगुण कुलकर्णी, निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी महेंद्रकुमार कांबळे, उपजिल्हाधिकारी सामान्य प्रशासन शैलेश सूर्यवंशी, सहाय्यक निवडणूक अधिकारी कविता जाधव, ओमकार देशमुख, दीपक वंजाळे, गौरव इंगोले यांच्यासह सहा विधानसभांचे अतिरिक्त सहाय्यक निवडणूक अधिकारी, मतमोजणी पर्यवेक्षक, मतमोजणी सहाय्यक, रो अधिकारी, EVM strong room nodal, sealing nodal, सूक्ष्म निरीक्षण यावेळी उपस्थित होते. हे प्रशिक्षण परळी उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक अधिकारी अरविंद लाटकर यांनी घेतले. जिल्हा निवडणूक अधिकारी यांनी सांगितले, मतमोजणीच्या दिवशी कर्तव्यावर असणाऱ्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी मंगळवार दिनांक 4 जून रोजी मतमोजणीच्या दिवशी सकाळी 5:30 वाजता नाथापूर रोड, खंडेश्वरी मंदिराजवळ शासकीय तंत्रनिकेतन या मतमोजणी केंद्रात उपस्थित राहणे आहे. मतमोजणीपूर्वी मुख्य निरीक्षक यांच्या उपस्थितीत मतमोजणी करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या नावाची तिसरी सरमिसळ प्रक्रिया पार पडेल. त्याप्रमाणे नेमलेले कर्मचारी ठीक सकाळी 7:30 वाजता दिलेल्या टेबलावर बसतील. सुरुवातीला सकाळी 8 वाजता टपाली मतमोजणी होणार. त्यानंतर सकाळी 8:30 वाजता मतमोजणीला सुरुवात होणार. यावेळी कोणालाही मोबाईल अथवा कुठलेही तांत्रिक वस्तू स्ट्रॉंग रूममध्ये नेता येणार नाही. जर परवानगी नसणाऱ्यापैकी कुणी अशा वस्तू आणल्यास अथवा निदर्शनास आल्यास त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येईल, असे सांगितलेल्या सूचनांचे नीट आणि जागरूकपणे पालन करण्याचेही आवाहन यावेळी त्यांनी केले.
5:30ला आपल्याला आल्यानंतर आपलं नाश्ता, पाणी, चहा जे काही आहे त्या ठिकाणी दिलं जाईल आपल्याला. पण लोक येण्याच्या अगोदर आपली एंट्री होणं आवश्यक आहे. जे प्रतिनिधी किंवा उमेदवारांचे उमेदवार किंवा त्यांच्या